अरे तुझं ठीक आहे पर या दाडग्याला कुणी पोसायचं हायब्रीड जातीच जा दिसतंय नुसतं दिसतंय अजाबाद चावत नाही बघा नको बाबा नको अरे जनावरच जा कुणी भरोसा राहायचा तर मी बायको आहे घरात नुसतं चाटलं तरी अंगाचं चालत निघाल त्याच जा बाबा जा दुसरीकडे जा बस पाटील दया करा जा बाबा जा मला तुला जाऊन उतर आहे का पन्नास गाव पालती घातली कुणी जोडाला उभं केलं का हम्म घोमला उपाशी धरणाशिवाय नोकरी ठेवतो कोण खडी फोडल त्याला काशी यात्रा करा राम राम हे गावकांच नाही गावाच नाव काय हांगकांग हा तुम्हाला कुठं जायचंय नाही जपानला जायचं म्हणून विचारलं हांगकांग याच्या माझ्या चिनेशी आवला दिसी काय चिवून खाऊन दोन रुपये महिन्याच हा घरचं काम झाल्यावर शेतीचं काम करावं लागेल आठवड्या शिवाय बाजारला बी जावं लागेल जाईल जाईल आणि मया जाऊन रात राखण बी करावं लागेल करीन कर आणि कारभार आमची आजारी पडली तर

बुटकर राहण्यासाठी भोग पडले असते काय घात कुत्र्याची वाढ घोड्याची वा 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 का वायला कोण आले हा तुम्ही काय उमट जनावर काय रे तुझंच काय मग माझ्याशिवाय पाहतो कोण या घोड्याला ह्या ह्याला वाट आणलाय आणि तुम्ही म्हणतात उमदो अरे बर नसेल त्याला काय त्याला धाड भरली आम्हीच मला आजारी पडून ह्याच्या काळजी न अरे मोक्या जनावरांबद्दलो काय बोलतो काय बोलतोय ह्याला बघून माणूस घाबरते असं मग माझ्याकडे नोकरी राहा अरे मला सुद्धा असलं जाणकं कुत्रा हवंय माझ्या मळ्याच्या राखणीसाठी राहणा खरं अगदी खरं अगदी आता कमाल झाली का नाही काही लोकांनी मला हकलून काढलं आणि ह्याच्या बायच तुम्ही मला नोकरी ठेवताय थांबा जरा पाया पडतो माझ्या ना तुमच्या नाही हो ह्याच्या बसकी लेगा चार भाकरी खाली तुझं पोट भरना होईल रे झालं पोट आहे का राजा काय टायमाला जास्ती जेवायचं नसतं अशाने झोप येते माणसाला आपल्याला पारायला ठेवलं का झोपायला ठेवले रे बस झालं बस

कृष्णा कोंबडीचा कृष्णा चालली मराठी साठी हो, हो, हो। सा नोकरीवर काय झालं काय झालं वर पण मला विचारतो काय झालं म्हणून बघितलंस बघितलंस का एक तरी फळ दिसत का तुला झाडावर नाही दिसणार आता सगळी गाडी दिसणार कुठून हो का म्हणजे झाडावरची सगळी फळं तू एकट्याने आणली एक तर ना कशाला आता फुगड काढून नाही आलो मेहनत कशाला करायची उगीच काहीतरी मूर्खा सारखा का बोल नकोस काय काय बघा सगळे दोस्त म्हणजे मध्ये बसले ये जातो तुम्हाला या ये जातो साबण झालं का रे हे बघा चोर बी सापडले मजुरी बी वाचली हम्म चोऱ्या करता काय आम्हाला एक खडीच फोडायला पाडवतो तुम्हाला चल रे त्यांना घेऊन बाहेर चाल हो नाही सोडता येणार नाही का रे नाही हो हे इकडे कापड तिकडे आहेत ना शाबास काम केलं अरे मीच तुलाच बोललो वेड्याचं अशी इमानदारी हवी नोकरीत अरे असा वागला तर नाव काशील घराण्याचं गजानन श्री गणरहा आधी वंदू तू जमोर गजानन श्री गजानन श्री गजान झोपा झोपा जमा याला मी भजन सुरू झालं की झोपाच आणि कोण तुझा बाप करणार काय रे चल जा तिकडे चल उठ जे अक्कल नाही काय नाही फुकरच खायला पाहिजे काय रे चालून मी सुस्तो आयत खाले मी बापाचा बाप काय झालं आता कुणा फुटतोय झालावर ए गावा भावाने खाली आता खाली उतरते उता... का मी वर चढू त्या दिवसा सात दिवसांना पकडले फळ चोरताना आणि तू आता झाड चोरायलीस काय दिवसा ठेवल्या उतारस उतार उतर नाही उतरत काय तुझं चक्र फोर तुझ्या माला एका टिपऱ्यात खाली पारतो तुला झाड कुठे गेलं अरे अरे गेले काय हम्म भगवानवाशी मला चोरी करायची आणि पुन्हा पकडल्यावर या तोड करून बघत बसायचं कृष्णा तू इथ मी कुठं मसण्यात असल तू झाडावर चढून काय करू असं काय करतोस रे अजून कुठे काय केलंय बाग तुला ठाव नाही आता बाय माणूस आहे म्हणून बसले बसलय कवा झळप म्हणून कापडे काढून घेतले असते अंगावरची हसू नकोस माझ्या खोपटा जाऊन बघ एकशे पासष्ट धोतर जोड्या आणि साडे बेचाळीस लिहंग रचून ठेवल्या परवत पन्नास टक्के दिल्या बिहार फंडाला अरे ते मला ओळखलं नाही असं अन तू तरी कुठे मला ओळखलेस हा मालक देखील माझी ओळख पटाल चल या मला रूप चार? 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 का आले तण गुण गाळवता चल चल ते हनुधारण गुच्ची एवो मालक चल अजून अरे अरे ओ मालक या लाड कमरात कमरत तर चल काय झालं काय चाललंय कोण जाय काय नाही लोई हे कुठे गेली हे आता देऊ माझ्या बरोबर हे बघा ही तर आपण तोळकन का बघायला चोरी करताना त्या दोघींनी राहिलेली ही झाड जरूर होती काय राधा काय म्हणतोय हा हुँ? राधा मुला जणच नाही मामा हा इथ अगो, हो नोकर आहे तो आपला नोकर हो मलाच लागले ठेवलाय काय कर तुझी ओळख आहे कृष्णा अरे बोलला नाही अरे आपणचा मुलगा तू एवढ्या मोठ्या माणसाचा मुलगा मी नोकर म्हणून ठेवला कृष्णा कृष्णा मामा माझा पोरा